आजची ही पत्रकार परिषद आपण विशेषतः शासनाने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित केलेली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती देण्याकरिता आपण आयोजित केलेली आहे. हा जो जी आर अठ्ठावीस जूनला राज्य शासनाने जो निर्गमित केला ह्या योजनेसंदर्भातचा, त्याच्या बाबतीत तीन जुलैला सुधारित म्हणजे कालच सुधारित याच्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. अगोदरच्या मूळ जी आरप्रमाणे म्हणजे अठ्ठावीस जूनच्या ह्याच्याप्रमाणे ह्या योजनेअंतर्गत लाभाकरिता महिलांना अर्ज करण्याची जी काही मुदत होती ती पंधरा जुलैपर्यंतची होती, परंतु अशी ती अट होती ती काढून टाकलेली आहे आणि ती अट ती तीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली आहे. त्यामुळं आपल्या सर्व महिला भगिनींना मला हे आवाहन करायचं आहे की कोणत्याही प्रकारची गडबड न करता, सैरभैर न होता शांततेमध्ये ह्या योजनेसाठी ते अर्ज दाखल करू शकतात. त्याचबरोबरीने या योजनेअंतर्गत ऑनलाईन सर्व बरोबरच अंगणवाडी सेविकेकडे देखील अर्ज हार्ड कॉपी ज्याची आहे भरून ते अंगणवाडी म्हणजे गाव पातळीवरतीच ते सादर करू शकतात. त्याच्यामुळं कुठेही अन्यत्र जाऊन धडपड करून म्हणजे हाल अपेष्टांना सामोरं न जाता सहजपणे शांततेत आपला अर्ज या योजनेअंतर्गत सादर करावा. त्याचबरोबरीने अगोदर वयाची अट जी होती एकवीस ते वयवर्ष एकवीस ते साठ वर्षापर्यंत होतं, त्याच्यामध्ये बदल करून ते आता पासष्ट वर्षापर्यंत केलेलं आहे. त्यामुळे अधिकच्या भगिनींना, मातांना देखील याच्यामध्ये या योजनेअंतर्गत सहभाग घेता येणं शक्य होणार आहे. तसंच पाच एकरपेक्षा जास्त जमीन जर का असेल तर त्याच्यासाठीची अपात्रता ठरवली जात होती, परंतु आता जमिनीची किती जमीन आहे त्याच्याबाबतची ती असलेली जी अट आहे ती देखील आता दूर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मूलतः अधिवास प्रमाणपत्र घेण्यासाठी देखील किंवा उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावरती तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालय इथे देखील झुंबड उडाली होती. या ही बाब विचारात घेता देखील शासनाने याच्यामध्ये बरेचसे रिलॅक्सेशन दिले. अधिवास प्रमाणपत्र एखाद्या व्यक्तीकडे जर का नसेल तर त्याच्याऐवजी अन्य जे काही चार जे काही आहेत त्याच्यामध्ये रेशन कार्ड असेल जे पंधरा वर्ष पूर्वी जर का वितरित केलेलं असेल तर रेशन कार्डच्या पहिल्या पानावरती त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या पूर्वीचा वितरणाचा तो दिनांक त्याच्यामध्ये तो दिसून येतो. तर त्याच्यामुळं ज्याचं एक जुलै दोन हजार नऊ किंवा त्यापूर्वी जर का रेशन कार्ड वितरित केला असेल तर तो पुरावा हा अधिवासाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. त्याचबरोबरीने जिथे निवडणूक मतदार कार्ड जे आहे ते देखील पंधरा वर्षापूर्वीचं म्हणजेच एक जुलै दोन हजार नऊ पूर्वीचं जर का असेल तर ते देखील त्याच्यामध्ये आपण ग्राह्य धरणार आहोत. याशिवाय शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म दाखला असेल तो देखील आपण हा अधिवास ह्याच्यासाठी पुराव्यासाठी आपण ग्राह्य धरणार आहोत. फक्त हे पंधरा वर्षाच्या अगोदरचे असणं गरजेचं आहे. जन्म दाखल्यामधली नोंद किंवा शाळा सोडल्याचं जे प्रमाणपत्र आहे ते देखील पंधरा वर्षापूर्वीचं जर का असेल तर म्हणजे ती पंधरा वर्ष व्यक्ती ह्या इथे राहत होती, वास्तव्य करत होती, म्हणजे ती अधिवास आहे असं त्याच्यामध्ये सिद्ध आपोआप होत असल्यामुळे अधिवासीचा दाखला एखाद्याकडे जर का नसेल तर हे अन्य चार कागदपत्र जर का पुरवली तर त्याच्यामध्ये चालणार आहे. त्याच्यामुळं कोणीही अधिवास दाखला केवळ नाही म्हणून कुठेही कोण वंचितही राहणार नाही किंवा अधिवास दाखला घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कोणत्याही सेतू केंद्रावरती जाऊन किंवा तलाठ्याच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याच्यामध्ये आग्रह धरण्याचं पण काय कारण नाही. आणि ह्याच्यामध्ये वेळेचाही अपव्यय होणार नाही, वैयक्तिक कुठलाही खर्च देखील, आर्थिक भार देखील येणार नाही. याच्यामुळे ह्याची विशेषतः सर्व भगिनींनी नोंद घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं उत्पन्नाच्या दाखल्यासाठी देखील आपण जे काय यापूर्वीच्या जो अठ्ठावीस जूनचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये आपण ते बंधनकारक केलेलं होतं. तर तर त्याच तो माईक बंद कर, तर माईक बंद करत तर अठ्ठावीस जूनच्या ह्याच्यामध्ये ही अट जी होती उत्पन्नाच्या दाखल्यासाठीची ती बंधनकारक होती. मात्र आता ह्या सुधारित शासन निर्णयानुसार जो कालच निर्गमित झालेला आहे त्यानुसार जर का एखाद्या व्यक्तीकडे उत्पन्नाचा जर का दाखला नसेल तर हरकत नाही, ज्याच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे तर ते देखील चालणार आहे. पिवळं रेशन कार्ड सहजपणे ओळखता येतं, केसरी रेशन कार्ड देखील सहजपणे ओळखता येतं. पिवळ्या रेशन कार्डवरती पहिल्या पानावरती वाय टी लिहिलेलं असतं आणि केशरी रेशन कार्डवरती पहिल्या पानावरती एस टी लिहिलेलं असतं आणि त्याचा कलर पण पिवळा आणि केसरी अशा पद्धतीचा आहे. त्यामुळं जे अंगणवाडी सेविका किंवा जे काही सेतू ऑपरेटर्स जिथून ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार आहे तर त्यांना देखील ते सहजपणे ओळखता येणं शक्य आहे. ह्या योजनेअंतर्गत जे काय आहे ती उत्पन्नाची मर्यादा ही अडीच लाखाची असल्यामुळे आपण हे ए पी एल असेल किंवा बी पी एल असेल किंवा प्राथमिक रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठीचे हे दोन रंगाचे रेशन कार्ड आपण ग्राह्य धरतो. तर याच्यासाठी स्वतंत्रपणे उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी देखील कुठेही पायपीट करण्याची गरज राहणार नाही. याशिवाय या योजनेअंतर्गत एकूण जवळपास प्रत्येक महिना दीड हजार रुपयाचा आर्थिक लाभ देखील दिला जाणार आहे आणि तो थेट बँक खात्यामध्ये जाणार आहे. हे हा लाभ देत असताना प्रिफरेबली सर्वसाधारणतः हा आधार लिंक्ड जर का बँक अकाउंट जर का असेल तर अतिउत्तम राहणार आहे, कारण का आपल्या शासनाच्या बहुतेक सर्व योजना ह्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये ते हे होतात. त्यामुळे सर्व भगिनींना मी हेही देखील मी आवाहन करेन की ज्यांची बँक अकाउंट जे असतील तर ते आधारला जोडून घ्यावेत आणि त्याच्यासाठी बँकेकडे फक्त अर्ज करायचा आहे की आधार लिंक बँक अकाउंट आपल्याला पाहिजे म्हणून. याच्यासाठी कुठेही अन्यत्र <coughs> कोणत्याही अन्य कार्यालयामध्ये सेतू ऑपरेटरकडे बँक खातं लिंक करण्यासाठी जाण्याची गरज राहणार नाही. जिथे खातं आहे तिथंच त्या खात्यामध्ये ते खातं आधार लिंक करण्यासाठी बँकेला रिक्वेस्ट करायचे आहे. म्हटलं जसं ऑनलाईन करत असताना आपल्याला स्वतः कोणतीही व्यक्ती त्या लिंकवरती जायचं आहे, वेबसाईटवरती स्वतःला भरायचं आहे की ते डायरेक्टली त्या लिंकवरती क्लिक करून स्वतःचं प्रोफाईल भरू शकते किंवा आपल्या मोबाईल ॲपवरून मोबाईल ते डाउनलोड करावं मोबाईल ॲप आणि त्याच्यावरून देखील ते भरू शकते किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये देखील तिथं आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा प्रायव्हेटचे जे सेतूचे जे काही ऑपरेटर्स आहेत त्यांच्याकडून देखील ते भरू शकतात. अंगणवाडी सेविकेमार्फत जेव्हा आपण ते अर्ज भरणार आहात गाव पातळीवरती, त्याच्यासाठी पन्नास रुपये हे स्वतः शासन अंगणवाडी सेविकांना एक प्रोत्साहन भत्ता म्हणून, मानधन म्हणून शासन स्तरावरून देणार आहे. त्यामुळं ह्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अंगणवाडी सेविकेला स्वतंत्रपणे कुठलेही देण्याची आवश्यकता राहणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं ह्या योजनेचं स्वरूप आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं मी आहे ते म्हणजे आपल्याच मार्फत मी सर्व भगिनींना अपील करू इच्छितो, ज्यांचं नाव संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल तर अशा अन्य कोणत्याही योजनेमधून जर का काय आर्थिक लाभ घेत असतील तर ते ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायला पात्र ठरत नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे अगोदरच जे कोणत्या ना कोणत्या ना कोणत्या योजनेतून लाभ घेत असतील कृपया त्यांनी ह्या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचा अर्ज भरण्यात येऊ नये. तर ती एक मूळ महत्त्वाची अट ती कायमस्वरूपी ठेवलेली आहे.